नमस्कार मित्रांनो, मी उद्धव ढवळे. मित्रांनो, आपण पंचनाम्याचे प्रकार पाहतोय, अतिशय सविस्तर पाहतोय. आपण मागच्या लेक्चरमध्ये जसं की झडतीचा पंचनामा असेल, जप्तीचा पंचनामा असेल किंवा मेमोरँडम पंचनामा म्हणतो आपण तो असेल. आता आपला Inquest पंचनामा राहिलेला आहे, ह्या लेक्चरनंतर तो घेणारच आहोत. अटक पंचनामा, अटक पंचनामा त्याला arrest panchnama सुद्धा म्हणतात इंग्लिशमध्ये. आणि मित्रांनो, तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलं होतं, पंचनामा समजून घ्यायचा असेल तर तुम्हाला दोन कायदे समजून घेणं गरजेचं राहतं. Basically C R P C समजून घेणं खूप गरजेचं आहे. सी आर पी सीचा ज्याचा अभ्यास असेल त्याला समजणार आहे की जसं की झडतीचा पंचनामा, जप्तीचा पंचनामा किंवा हे अटक पंचनामा, हे सारे पंचनामा आपल्याला समजतात. जसं की एव्हिडन्स ॲक्टवर मेमोरंडम पंचनामा समजत होता आपल्याला, जर एव्हिडन्स ॲक्ट कलम सत्तावीस पाहत असताना. आता हे अटक पंचनामामध्ये समजून घेण्यासाठी तुम्हाला समजलं पाहिजे अटक म्हणजे काय. तर त्यासाठी सी आर पी सीचं प्रकरण पाच आपण अभ्यासलेलं आहे, ज्यामध्ये एक्केचाळीस ते साठ असे कलम आहेत. जवळजवळ वीस कलम आपण पाहतो त्या ठिकाणी, एक्केचाळीस ते साठ. तर ह्या एक्केचाळीस ते साठ कलमामध्ये आपण पाहिले की पोलिसांना विना वॉरंट अटक करण्यासाठी कलम एक्केचाळीसमध्ये आपण ज्या नऊ बाबी पाहिल्या असतील, किंवा कलम बेचाळीसमध्ये पाहिले की नावगाव पत्ता नाही सांगितलं तर police अटक करू शकतात, किंवा संशयित व्यक्ती असताना दखलपात्र अपराध करत असेल आणि त्याचं नावगाव पत्ता पोलिसांना सांगत नसेल तर ते बेचाळीसनुसार अटक करत असेल. किंवा आपण सी आर पी सीचा कलम त्रेचाळीस पाहिला असेल की ज्या ठिकाणी खाजगी व्यक्तीला सुद्धा अटक करण्याचा अधिकार आहे, कधी जेव्हा त्याच्यासमोर दखलपात्र व अजामीनपात्र अपराध होत असेल. जसं की एखादा चोर आहे आणि तो चोरी करून त्या ठिकाणी तर तुमच्या एखाद्या खाजगी व्यक्तीच्या समोरून फरार होत असेल तर खाजगी व्यक्ती त्याला अटक करू शकतो आणि पोलिसांच्या स्वाधीन करू शकतो. परंतु खाजगी व्यक्ती कोणत्या परिस्थितीत अटक करू शकतो की त्याच्यासमोर दखलपात्र अपराध असावा आणि अजामीनपात्र अपराध असावा. चोरी हा दखलपात्र पण आहे आणि अजामीन पण आहे. तर हे झालं. किंवा एखादा मॅजिस्ट्रेट आहे, दंडाधिकारी आहे, त्याच्यासमोर कोणी काही अपराध करत असेल तर तो सुद्धा अटक करू शकतो, त्यालाही कलम चव्वेचाळीसनुसार अधिकार आहे. हे झालं अटकेविषयी कोण कोण अटक करू शकतं. जसं की कलम पंचेचाळीसमध्ये लष्करातील व्यक्तीला सुद्धा अटक केलं जातं. जर तो कर्तव्यावर असेल तर त्याच्या वरिष्ठांकडून परवानगी घेतली जाते किंवा त्याच्या प्राधिकरणाकडून परवानगी घेतली जाते. परंतु तो कर्तव्यावर नसेल आणि रजेवर असेल तर police डायरेक्ट त्याला अटक करू शकतात. परंतु अटकेची जी माहिती आहे ती त्याच्या प्राधिकरणाला किंवा जे काही त्याच्या लष्कराचं प्राधिकरण आहे त्यांना कळवणं आवश्यक असतं. तर अटक कोण करू शकतो, कोणत्या परिस्थितीत करू शकतो, ह्या बाबी मी तुम्हाला सांगितलं. अटकची जर प्रोसिजर पाहिली तर कलम सेहेचाळीस अटक कशी करावी हे तुम्ही अभ्यासलं आहे. आणि बंदिस्त जागेत लपून बसला असेल त्याचा अटक करण्यासाठी बंदिस्त जागेची झडती किंवा वेळ आली तर दाऱ्या खिडक्यात सुद्धा तोडायचा अधिकार कलम सत्तेचाळीस देतो पोलिसांना अटक करत असताना. हे झालं अटक कोण करू शकतं, कधी करू शकतं.
ह्या बाबी आपण या ठिकाणी चेक केल्या. परंतु अटक करत असताना अटक करत असताना झडती घेतली जाते कलम एकावन्ननुसार सी आर पी सीच्या कलम एकावन्ननुसार सी आर पी सीच्या झडती घेतली जाते. आणि जर त्याच्याकडे काही मारक हत्यारं सापडले तर सी आर पी सीच्या बावन्ननुसार ते मारक हत्यारं सुद्धा जप्त केले जातात, जप्तीचा पंचनामा होतो आणि तो अटक केलेला व्यक्ती ज्या न्यायालयासमोर आपल्याला हजर करायचा असतो तर ते मारक हत्यारं सुद्धा त्या न्यायालयात सबमिट करायचे असतात किंवा सा, सा, सादर करायचे असतात. तर मित्रांनो हेच ते दोन कलम, त्यासाठी मला तुम्हाला पूर्ण पाठीमागचे कलम सुद्धा सांगण्याची गरज पडली, जसं की प्रकरण पाच एक्केचाळीस ते साठ कलम. आता यातली एकावन्न बावन्न हे कलम समजून घेण्यासाठी म्हणजे हे कलम जर तुम्हाला प्रॉपर माहिती असतील तर अटक पंचनामा समजणार आहे. आता अटक पंचनामा का करायचा असतो? पोलिसांना जेव्हा अटक करायची असते, police केव्हा अटक करू शकतात? जसं कलम एक्केचाळीसमध्ये सांगितलं मी तुम्हाला, काही नऊ नऊ बाबी आहेत. दखलपात्र अपराध केलेला आहे, संशय आहे, फरारी कैदी आहे, आरोपी आहे, युद्ध कैदी आहे किंवा लष्करातून पळलेला पळून आलेला व्यक्ती आहे किंवा त्याच्याकडे काही मारक हत्यारं सापडलेले आहेत. ह्या साऱ्या बाबी आपण कलम एक्केचाळीसमध्ये बघितले. म्हणजे अटक करत असताना समजा जामीन भेटला नसेल त्याला, म्हणजे अजामीनपात्र अपराध असेल किंवा न्यायालयात त्याला हजर केल्यानंतर तो जामीन देण्यास सक्षम नाही, समजा तीनशे चोवीसचा अपराध आहे एक्स वाय झेड व्यक्तीवर आणि त्याला न्यायालयात सादर केलाय, हजर हजर केलाय, परंतु त्यांनी जामीनच दिला नसेल, म्हणजे जामीनपात्र अपराधात सुद्धा जर जामीन दिला नसेल तर पोलिसांना अटक करावी लागते. मग अटक करत असताना कधी कधी दखलपात्र अपराध असतो आणि police त्याला अटक करतात. मग अशा वेळेस अटक करत असताना पोलिसांना दोन पंच अपेक्षित असतात, दोन पंच त्या ठिकाणी हजर असावेत आणि हे दोन पंच स्थानिकच असावेत असं काही नाही, ते पंच बाहेरचे सुद्धा बोलवता येतात. पंच हे अब्रुदार असावेत, प्रौढ असावेत, साक्षर असावेत. साक्षर का असावेत? कारण पंचनाम्याची भाषा त्यांनाही समजली पाहिजे आणि त्या पंचनाम्यावर ते सही करत असतात. प्रौढ का असावेत? सज्ञान असतात ते आणि यंग असावेत. यंग का असं नाही की ते लईच यंग असावेत, परंतु निरोगी आणि यंग असेल तर पुढं भविष्यात जी काही कोर्टात बोलवण्याची वेळ आली तर ते त्या ठिकाणी आपले स्टेटमेंट देऊ शकतात. म्हणजे या ठिकाणी अशी तरतूद केलेली नाही की तो खूपच तरुण असावा, फक्त एवढंच सांगितलं गेलं की तो प्रौढ असावा, साक्षर असावा आणि फिर्याददाराच्या जवळचा नसावा, म्हणजे तक्रारदाराच्या जवळचा नसावा, तक्रारदाराच्या ओळखीचा असला तरी चालेल परंतु त्याच्या जवळचा नसावा, म्हणजे निपक्षपाती व्यक्ती असावा, निपक्षपाती व्यक्ती असावा. जर स्थानिक पंच उपलब्ध नसेल झाले तर बाहेरचेही पंच चालू शकतात. आता हे पंचनामा करत असताना ह्या पंचांसमोर काय केलं जातं की आरोपीला अटक करत असताना आरोपीची झडती घेतली जाते, सी आर पी सीच्या कलम एक्कावन्न नुसार झडती घेतली जाते. लक्षात घ्या, एक्कावन्न नुसार झडती. झडती घेत असताना police काय करतात, आधी स्वतःची झडती देऊ करतात. स्वतःची झडती का देऊ करतात? कारण उद्या असं नको आक्षेप की पोलिसांनी त्याच्या खिशात काही गोष्टी घातल्या किंवा त्याच्या खिशात काही अवैध गोष्टी घातल्या गेल्या आणि झडतीमध्ये त्याला गुंतवण्याचा प्रकार झाला, असं आक्षेप नको, शंका नको. म्हणून पोलिसांनी स्वतःची झडती आधी देऊ करावी आणि मग पंचांसमक्ष police त्याची झडती घेतील. झडती घेत असताना लक्षात घ्या, झडती घेत असताना <clears throat> झडती घेत असताना त्याच्याकडे जे काही उपलब्ध गोष्टी असतील, समजा जर त्याची एक पावती बनवली जाईल आणि ती पावती त्या संबंधित अटक होणाऱ्या व्यक्तीला दिली जाते आणि जेव्हा तो जामिनावर बाहेर सुटेल किंवा जो बाहेर येईल तेव्हा त्याच्या वस्तू त्याला दिल्या जातात. परंतु ह्या झडतीमध्ये जर जर त्याच्याकडे मारक हत्यारं सापडले तर मारक हत्याराची स्लाईड आपल्याला पुढे आहे पाहायला. जर झडतीमध्ये मारक हत्यारं सापडले तर police जप्त करतील आणि सी आर पी सीच्या बावन्न जो कलम आहे त्या बावन्ननुसार संबंधित न्यायालयामध्ये ते जप्त केलेले हत्यारं सादर केले जातील, हजर केले जातील. झडती घेत असताना महिलांच्या बाबतीत झडती असेल तर महिलांकडूनच घेतली जावी आणि अगदी सभ्यता पाळून घेतली जावी, सभ्यता पाळून घेतली जावी. त्याची सुद्धा एक पावती त्यांना द्यावी जे काय झडतीमध्ये त्यांच्याकडून प्राप्त झालेले असेल ऐवज वगैरे किंवा काय मालमत्ता असेल, ज्यावेळेस ते बाहेर सुटतील जामिनावर ते त्यांना रिटर्न केला जातं. आता हे झडती होत असताना पंचांसमोर पंचांची सह्या असतात, त्या अटक पंचनाम्यावर अटक मेमोवर पंचांच्या सह्या असतील, अटक पंचनाम्यावर आरोपीची सही असेल, तपासी अंमलदाराची सही असेल. आता जो काय अटक मेमो तयार होत असतो त्या अटक मेमोवर आरोपीची पूर्णपणे ओळख असते, म्हणजे त्याचं नाव, वय, पत्ता आणि त्याचं नाव आणि पत्ता ची खात्री करण्यासाठी त्याचं आधार कार्ड असेल, रेशन कार्डची झेरॉक्स असेल किंवा जे काही मतदानाचं कार्ड असेल त्या त्या ठिकाणी जोडणं अपेक्षित आहे, आवश्यक आहे. आता हे अटक करत असताना मित्रांनो झडती घेतली जाते. झडतीनंतर मग समजा त्या अटक मेमोवर किंवा अटक पंचनामावर त्याच्या शरीरावर असणाऱ्या काही खुणा असू शकतात, त्यासुद्धा मेन्शन केल्या कराव्यात. काही जखमा असतील, व्रण असतील, त्यासुद्धा मेन्शन कराव्यात. अटक मेमोवर समजा त्याच्या अंगावर काही जन्म खुणा असतील, गोंदलेल्या काही खुणा असतील, त्यासुद्धा त्यामध्ये नमूद करावे अटक पंचनाम्यामध्ये, अटक मेमोमध्ये. मित्रांनो कधी कधी काय होतं, तो आरोपी, आता इथं अटक कोणाला केलं जातं, आरोपीलाच केलं जातं ज्याच्यावर आरोप असतात, त्या आरोपीला त्या अपराधामध्ये काही जखमा झालेल्या असू शकतात. म्हणजे समजा समोरच्या व्यक्तीने डिफेंड करत असताना त्याला मारलेला असू शकतो, त्याच्यावर काहीतरी वार केलेला असू शकतो, तर अशा वेळेस त्या व्यक्तीची मेडिकल तपासणीसुद्धा केली जाते. आता ही मेडिकल तपासणीसाठी त्याला कोणाकडे नेलं जातं तर डॉक्टरकडे नेलं जातं. जसं की आपण पाहू शकतो, जर तो अपराधाचा पुरावा होऊ शकत असेल तर सी आर पी सीचा त्रेपन्न कलम आहे आणि बलात्काराच्या अपराधातला विषय असेल तर त्रेपन्न ए सुद्धा आहे. तर संबंधित किमान psi लेवलचा व्यक्ती काय करू शकतो की अशा अपराधात जर त्याला दुखापत झालेली असेल आणि तो पुरावा होऊ शकत असेल तरी सुद्धा तो किमान psi लेवलचा व्यक्ती नोंदणीकृत व्यवसाय वैद्यकीय अधिकाऱ्याकडे घेऊन जाऊ शकतो. त्याच्या बाबतीत जे काही प्रमाणपत्र असतील की त्या पद्धतीने ते प्रमाणपत्र अटक मेमोला जोडू शकतो. जो काही डॉक्टरांकडून प्रतिसाद राहील त्याला झालेल्या ज्या जखमा असतील त्या अपराधातल्या त्या जखमांच्या बाबतीत उद्या याचा उपयोग पुराव्यात सुद्धा होऊ शकतो. उदाहरणार्थ कसं की समजा बलात्कारातला अपराध असे असेल, त्याच्या अंगावर जर काही खुणा झालेल्या असतील, समोरच्या त्या महिलेच्या नखांचा वार झालेला असेल किंवा काही वेगवेगळा प्रतिकार झाला असेल तर त्या खुणासुद्धा महत्त्वाच्या असतात. हे त्रेपन्न त्रेपन्न याचं झालंच. परंतु जर त्या व्यक्तीला आधीच्या काही जखमा असतील, म्हणजे त्या अपराधात नसेल, आधीच्या काही जखमा असतील तर ते अटक मेमोमध्ये नमूद असावेत, मेन्शन असावेत. अटक झालेल्या व्यक्तीला किंवा अटक करत असणाऱ्या व्यक्तीला अटकेच्या पूर्वी असेल किंवा अटक झाल्या झाल्या चोवीस तासाच्या आत, लक्षात घ्या, चोवीस तासाच्या आत काय करायचं, नोंदणीकृत वैद्यकीय व्यावसायिकाकडे घेऊन जायचं आणि त्याची वैद्यकीय तपासणी करायची असते. आणि अटक झाल्यानंतर सुद्धा मग तो कोठडीत असेल तर त्यावेळेस दर अठ्ठेचाळीस तासांनी दर अठ्ठेचाळीस तासांनी त्याची वैद्यकीय तपासणी करायची, दर अठ्ठेचाळीस तासांनी त्याची वैद्यकीय तपासणी करायची, हे लक्षात ठेवा. दर अठ्ठेचाळीस तासांनी त्याची वैद्यकीय तपासणी करायची. जसं की D K Basu versus state of Bengal हे सुद्धा खटल्यामध्ये सांगितले की दर अठ्ठेचाळीस तासांनी त्याची हे करावी. आणि त्याच्यामध्ये काही हे सांगितलं की D K Basu versus state of Bengal सगळ्यांना माहिती, मी ऑलरेडी तो घेतलेला आहे. डी के बसू वर्सेस पश्चिम बंगाल किंवा वेस्ट बेंगाल म्हणा विरुद्ध बंगाल, हा जो खटला आहे ह्या खटल्यामध्ये त्यांनी सांगितलंय की बाबा अटक करणाऱ्या व्यक्तीने स्वतःची स्पष्ट ओळख दाखवावी, त्याचे बक्कल असावी, नाव असावे, नेमप्लेट असावी, युनिफॉर्म असावी. आणि अटक करत असताना त्याला त्याच्या अटकेचेही कारणं सांगायचे असतात. जसं ऑलरेडी आपण सी आर पी सीचे कलम पन्नास असेल पन्नास एमध्ये नातेवाईकांना सुद्धा कळवलं जातं, वकिलांना कळवलं जातं, म्हणजे त्याचे नातेवाईक मित्र आपते जो त्या व्यक्तीचं नाव सांगा त्यांना कळवलं जातं आणि त्याची नोंद police स्टेशन नोंदवायला असते किंवा अटक रेकॉर्डला सुद्धा नोंद ठेवावी लागते. आणि ज्यावेळेस त्याच्या अटकेच्या पूर्वी किंवा अटकेच्या वेळी किंवा अटक झाल्यानंतर त्याला चोवीस तासाच्या आत वैद्यकीय अधिकाऱ्याकडे घेऊन जायचं, त्याची तपासणी केली जाते. नंतर अटकेत असताना दर चोवीस तासांनी त्याची तपासणी होईल. मित्रांनो, अटक मेमोवर अटक पंचनाम्यामध्ये अटकेची वेळ, ठिकाण सगळ्या नमू बाबी नमूद करायच्या असतात, पंचांच्या सह्या घ्यायच्या असतात, आरोपीच्या सह्या घ्यायच्या असतात, सोबत त्या तपासी अंमलदाराची सही असते. कधी कधी अटक करत असताना पंच उपलब्ध होत नाहीत, मग अशा वेळेस काय करायचं, अटक केली जाते आणि त्याच्यानंतर म्हणजे समजा रात्रीच्या वेळी अचानक कुठेतरी तो हे झाला आणि पंच उपलब्ध नसून झाले तर अटक केली जाते त्याला किंवा काय, किंवा police स्टेशन डायरीमध्ये नोंद केली जाते की कोणाला कळवलं, त्याच्या मित्र नातेवाईक किंवा जो जो ज्याचं नाव सांगाल ते. आणि तेही जर स सांगता नाही आलं किंवा सांग तर ते काय केलं जातं, जे स्थानिक जे काही प्राधिकार आहे न्याय म्हणजे सल्लागार न्याय सल्लागार वगैरे ते त्या ठिकाणी सुद्धा कळवलं जाईल. तर हे अटक करत असताना अटकेचे जे वृत्तांत आहे तो वृत्तांत त्यांनी सांगितलेल्या जवळच्या नातेवाईक मित्र यांना ते कळवणार, police ठाणे अंमलदार असेल किंवा, आणि ते संबंधित नोंदवहीसुद्धा त्या बाबी नमूद करतात, हे बाब लक्षात असू द्या. आणि ते अटक रेकॉर्डलाही ती बाब असणार आहे, त्याची नोंद त्यांनी ठेवायची आहे. तर समजलं असेल अटक करत असताना अटक कोण करतं काय करतं हे सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगितलं. पण अटक करत असताना कलम एकावन्ननुसार झडती घेतली जाते आणि जर मारक हत्यार असेल तर कलम बावन्ननुसार ते मारक हत्यारसुद्धा जप्त केले जातात. महिलेची झडती हे महिलेने घ्यायची असते सभ्यता पाळून. ओके, आणि बाकीच्यांची झडती घेत असताना पंचासमक्ष झडती घ्यायची. आता अटक झाल्यानंतर मित्रांनो, अटक झाल्यानंतर काय करायचं, त्या अटकेचं जे वृत्त जी काय माहिती आहे ते सी सी टी एन एसवर पण टाकून द्यायची असते. सी सी टी एन एसवर पण ते अपडेट द्यायची असते. आपल्याला माहिती आहे सी सी टी एन एसवर सगळंच कामकाज असतं, मग ते दोघांचे पोर्टल आहे, police दलासाठी पण आहे आणि सिव्हिल म्हणजे नागरिकांना आहे. कारण सी सी टी एन S हे राज्य police असेल, केंद्र police असेल आणि सिव्हिलियन असेल, या सगळ्यांसाठी एक दुवा आहे, दुवा साधण्याचं काम करतं. म्हणून police दलाचं वरदान समजलं जातं सी सी टी एन एसला. आणि आपल्या महाराष्ट्र सरकारने जी ॲम्बिस प्रणाली आणली दोन हजार पंधराला, auto multimodal biometric identification system, त्यामध्ये काय केलं जातं, आरोपींचे हाताचे ठसे वगैरे किंवा डोळ्याचे इरिस वगैरे स्कॅन करून सेव्ह केले जातात. याचा उपयोग काय होतो की उद्या ते कोणत्या अपराधाशी संबंधित असेल, गुन्हा सापडला असेल तर ते डाटानुसार रेकॉर्डनुसार आपल्याला ते आरोप आरोपीचे आरोप साबित करायला मदत होते किंवा आरोपीपर्यंत पोहोचायलाही मदत होते. म्हणून ह्या ॲम्बिस प्रणालीला सुद्धा आपल्या महाराष्ट्र police दलाचे गुगल म्हटलं गेलं. गुगल समजा तो काही अपराधाशी संबंधित काही फिंगरप्रिंट मिळाले असतील, काही ठसे मिळाले असतील, तर ते इथं मॅच झाले ह्या रेकॉर्डशी तर लगेच समजतं की हाच आरोपी होता आणि त्याला पकडायला पोलिसांना सोपं जातं. म्हणून सी सी टी एन S आणि ॲम्बिस या दोन्ही प्रणालीत ॲम्बिसमध्ये त्या संबंधित अटक झालेल्या आरोपीचं किंवा काय ठसे त्या ठिकाणी घेतले जातात, सेव्ह केले जातात आणि सी सी टी एन एसवर त्या अटकेचा जो काही मेमो असेल किंवा काय असेल ते त्या ठिकाणी मेन्शन केलं जातं. आता मित्रांनो पुढं आहे अटक अरेस्ट पंचनामाच्या संबंधित police कंट्रोल रूम. जेव्हा अटक होते मित्रांनो, जेव्हा अटक होते त्यावेळेस police कंट्रोल रूमला बारा तासाच्या आत म्हणजे बारा तासाच्या आत वृत्तांत दिला पाहिजे. आणि त्या नियंत्रण कक्षाने काय केलं पाहिजे तर त्या नियंत्रण कक्षाने त्यांच्या फलकावर किंवा त्यांचे जे काय असेल त्या ठिकाणी ती माहिती नमूद करावी. अशा अशा व्यक्तीला इतक्या इतक्या वेळेस ते ह्या या ठिकाणच्या पोलिसांकडून अटक झालेले, म्हणून जे अटक करणारे police आहेत त्यांनी ती माहिती नियंत्रण कक्षाला द्यायची असते. समजा संबंधित व्यक्तीला अटक केली परंतु तो दुसऱ्या जिल्ह्यातील आहे, मग त्या त्या जिल्ह्याच्या police नियंत्रण कक्षाला माहिती द्यायची असते. सोबत ज्या police स्टेशनकडून अटक झाली त्या police स्टेशनच्या फलकावर सुद्धा अटक झालेल्या व्यक्तीचं नाव, माहिती वगैरे त्यांनी केलेला संबंधित गुन्हा हे थोडक्यात माहिती त्या ठिकाणी फलकावर असावी, जेणेकरून काय होतं की उद्या मिसिंग कंप्लेंट नको यायला, कारण अटक झालेली माहिती समजा पुणे जिल्ह्यात कोणाला तरी अटक झाली तर पुण्याच्या जिल्हा police कंट्रोल रूमला फोन केल्यानंतर किंवा त्या माहिती मिळायला सोपं जाऊ शकतं. म्हणजे उद्या मिसिंग कंप्लेंट होणार नाही किंवा मिसगाईड होणार नाही त्याचे नातेवाईक कुटुंब. ऑलरेडी आपण सुरुवातीलाच पाहिले की अटक केल्यानंतर त्या त्याच्या नातेवाईकाला म्हणजे पन्नास ए नावाचा जो कलम आहे सी आर पी सी तो ऑलरेडी कर्तव्य टाकतोच पोलिसांवर. अटक केल्यानंतर त्याचे नातेवाईक, मित्र, वकील यांना सोबतच अटकेत असताना त्याच्या वकिलांना वेळोवेळी भेटण्याचा सुद्धा त्याला अधिकार आहे, कारण बचावाचा अधिकार भारतीय राज्यघटनेच्या कलम एकवीसनी प्रत्येक व्यक्तीला दिलेला आहे आणि तो त्याच्या बचावासाठी त्याच्या वकिलालाही भेटू शकतो, सल्लाही घेऊ शकतो. त्याच्या नातेवाईक, मित्र, आप्तेष्ट यांना अटक झाल्या झाल्यात कळवायचं असतं आणि त्याची नोंद police स्टेशन डायरीलाही ठेवायची असते, police स्टेशनची जी काही नोंद आहे त्याच्यामध्ये, आणि सोबतच अटक जे काही कस्टडी रेकॉर्ड आहे तिथंही त्याची नोंद ठेवायची असते, जेणेकरून तो त्याच्या बचावासाठी प्रयत्न करू शकतो. अशा प्रकारे मित्रांनो अटक पंचनामा होत असताना मी पुन्हा त्या बाबी समजून सांगेल, जास्त किचकट नाही आहेत परंतु मी सविस्तर घेण्याचा प्रयत्न केला.
अटक पंचनामा करत असताना ज्यावेळेस त्याला अटक होणार असते मग तो अपराध दखलपात्र असेल किंवा न्यायालयाच्या आदेशाने अटक असेल किंवा जामीन दिलेला नसेल किंवा जामीन पात्र अपराधाचा असेल तर अटक करत असताना दोन पंचांसमक्ष त्याला अटक केलं जातं. महिलेच्या बाबतीत सा महिलेच्या समोर समक्ष महिलेकडूनच काय केलं जातं, सभ्यतेने झडती घेतली जाते आणि त्याच्यानंतर तिला अटक होत असते. जे काही झडतीतून सम संबंधित मालमत्ता असते त्याची पावती दिली जाते आणि त्यानंतर जेव्हा ते बाहेर सुटतील त्यावेळेस त्यांची मालमत्ता त्यांना परत केली जाते. परंतु जर मारक हत्यारं सापडले तर बावन्ननुसार ते मारक हत्यारं जप्त केले जातात आणि संबंधित न्यायालयापुढे हजर केले जातात. ही एक बाब लक्षात असू द्या. अटक करत असताना अटकेच्या आधी किंवा अटक झाल्या झाल्या चोवीस तासाच्या आत त्याला वैद्यकीय अधिकाऱ्याकडे घेऊन जाणं गरजेचं आहे, कारण अटक मेमोवर त्याच्या शरीरावर असणाऱ्या ज्या काही खुणा असतील, जखमेच्या खुणा असतील, त्या अपराधातील असेल तर मग तो अभिप्राय कोणाचा, त्या डॉक्टरांचा अटक मेमोला जोडला जातो किंवा त्याच्या आधीच्या काही खुणा असतील जखमेच्या वगैरे व्रणाच्या, त्या अटक मेमोमध्ये मेन्शन असणं गरजेचं आहे. अन्यथा तो व्यक्ती नंतर आरोप करू शकतो पोलिसांवर की पोलिसांनी मला हा मा मारहाण केली किंवा काय. झडती घेत असताना सुद्धा पोलिसांनी स्वतःच्या आगाऊ झडती द्यायची असते, कारण उद्या त्यांनी असा आक्षेप घ्यायला नको की पोलिसांनी त्याच्या खिशात काही ड्रग्स वगैरे टाकले किंवा अदर काही अवैध गोष्टी टाकल्या, म्हणून ती झडती स्वतः पोलिसांनी आधी स्वतःची देव करेल, मग पोलिसांनी झडती घ्यायची असते पंचांसमक्ष. जे काही झडतीतून माल समोर येईल ते पंचांसमक्ष अटक मेमोमध्ये मेन्शन केलं जाईल आणि पंचांच्या सह्या असतील, तपासी अंमलदारांच्या सह्या असतील, सोबत त्या आरोपीची त्या ठिकाणी सही असेल. तर अटक झाल्यानंतरचं जे काही माहिती आहे ती कंट्रोल रूमला कळवायची असते. बारा तासाच्या D K Basu versus state of बेंगालच्या खटल्यातून झालेला निर्णय आहे. बारा तासाच्या कंट्रोल रूमला कळवायची असते. कंट्रोल रूमने त्यांच्या सूचना फलकावर लावायची असते. जर तो दुसऱ्या जिल्ह्यातील असेल तर दुसऱ्या जिल्ह्याच्या कंट्रोल रूमला ती माहिती कळवणं आवश्यक आहे संबंधित अटक करणाऱ्या अधिकाऱ्यांनी किंवा police स्टेशन आहे त्याच्या, आणि police स्टेशनच्याही सूचना फलकावर अटकेबाबतची माहिती त्या ठिकाणी द्यायची असते, जेणेकरून त्याच्या घरच्यांना कळेल. ऑलरेडी अटक करणाऱ्या अधिकाऱ्याने त्याच्या घरच्यांना कळवायचं असतं, तो सांगन त्या व्यक्तीला कळवायचं असतं, मग तो मित्र असेल, वकील असेल, घरचे असेल, आणि कुणाला कळवलं त्याबाबतची नोंद रिअल टाईम म्हणजे त्या वेळेला लगेच नोंदवहीत करायची असते. मग ती अटक रेकॉर्डची नोंदवही असेल किंवा आपल्या police स्टेशनची नोंदवही असेल. ह्या साऱ्या बाबी या ठिकाणी आपण आणि त्याची वैद्यकीय तपासणी अटकेत असताना त्याची वैद्यकीय तपासणी दर अठ्ठेचाळीस तासांनी घ्यायची असते, हे डी के बसूच्या केसमध्ये सांगितलेलं आहे. आणि त्याच्या अटकेत असताना तो त्याच्या वकिलांना भेटण्याचा अधिकारसुद्धा त्याला आहे. फक्त ह्याच साऱ्या गोष्टी तुम्हाला मी थोडं पिक्चोरियल प्रेझेंटेशनने सांगितलं, जेणेकरून तुम्हाला समजायला सोपं जावं, बाकी काही नाही मित्रांनो. तर अशा प्रकारे आजचा अटक पंचनामा हा टॉपिक संपलेला आहे. निश्चितपणे तुम्हाला समजला असेल. फक्त सी आर पी सीचं प्रकरण पाच, सी आर पी सीचं प्रकरण पाच सविस्तर पहा. सी आर पी सीचं प्रकरण पाचमध्ये अटक कोण करतं, कोणाला अटक करण्याचा अधिकार आहे किंवा अटक कशी केली जाते, कलम सेहेचाळीस बंदिस्त जागेत असेल तर त्याचे दारे खिडक्या मोडून सत्तेचाळीस, पाठलाग करता येतो भारतात अटक करताना, जसं कलम अठ्ठेचाळीस पाहिलं असेल, वाजवी निर्बंध नसावेत, कलम एकोणपन्नास पाहिलं असेल. हे सी आर पी सीचं जो प्रकरण पाच आहे एक्केचाळीस ते साठ कलमांचं, तो एक्केचाळीस ते साठ तुम्ही सव आधी पाहून घ्या ते लेक्चर आपलं सी आर पी सीचं, आणि मग तुम्हाला हा अटक पंचनामा समजेल. पण अटक करत असताना सगळ्यांना अटक पंचनामा, मग कोणाला खाजगी व्यक्तीची जरी अटक असली, खाजगी व्यक्तीने जरी त्याला पकडलेला असला पण तो पोलिसांच्या स्वाधीन करतो आणि मग ज्याला अटक करण्याचा अधिकार आहे पोलिसांतून त्या व्यक्तीला मात्र हा अटक पंचनामा करावा लागतो. जरी खाजगी व्यक्तीने, म्हणजे खाजगी व्यक्तीला अटक पंचनामा करायची गरज नाही, पण खाजगी व्यक्तीने अटक करून ते पोलिसांच्या ज्यावेळेस स्वाधीन केला जातो त्या संबंधित पोलिसांना तरी पंचनामा करावा लागतो, अटक पंचनामा, जेणेकरून ते कायदेशीर अटक त्या ठिकाणी दाखवता येते. किंवा जर नाहीच पंच वगैरे मिळून आले तर आपल्याला माहिती आहे सी आर पी सीचा कलम एक्केचाळीस ब अटकेची कार्यपद्धत, नाहीच पंच वगैरे मिळून आले कोणी काही तर ते काय करू शकतात, त्याला अटक केल्यानंतरचं ज्याचा वृत्तांत वगैरे जी माहिती आहे त्याच्या नातेवाईक, मित्र, वकील वगैरे यांना पोहोचू पोहोचवत असतात आणि नोंदवहीमध्ये त्याची नोंद ठेवत असतात. तुम्ही सी आर पी सीचं एक्केचाळीस ब पण वाचा, सी आर पी सीचं कलम एकावन्न, बावन्न, त्रेपन्न पण वाचा आणि सी आर पी सीचा बाकीचे जे कलम आहेत ते तुम्हाला माहिती असावेत म्हणून मी सांगितलं. तसं ते अटक पंचनाम्याशी रिलेट होत नाही, परंतु कलम चव्वेचाळीस दंडाधिकारी अटक करू शकतो, कलम त्रेचाळीस खाजगी व्यक्ती अटक करू शकतो, कलम पंचेचाळीस लष्करातील व्यक्तीला अटक असते, हे बाबी असावेत माहिती तुम्हाला. आणि कलम एक्केचाळीसमध्ये विनावॉरंट अटक कशी कशी करता येते आणि कोणकोणत्या बाबतीत करता येते तेही तुम्ही लक्षात असू द्या. तर मित्रांनो आजचं एक लेक्चर इथं संपलं. धन्यवाद.